श्री दत्त. मी पूजा वाळकी गृहलक्ष्मीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर माझ्या या मिनी vlogमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आहे bhogi आणि भोगीच्या दिवशी हा व्हिडिओ मी शूट करते, पण मी संक्रांती दिवशी हा व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर भोगीच्या दिवशी मी सगळे देव वगैरे उजळवून घेतलेत. असं छोटंसं देवघर आहे माझं आणि खूप छान असे देव सगळे उजळवून घेतलेत. छान अशी देवपूजा केली आणि आमच्या इकडे खेंगाट करतात, तर ते थेंग खेंगाट पण केलेलं आहे मी. बाजरीच्या भाकरी छान तीळ लावून या सगळे जेवायला. आणि हा भात. आणि जेवण झालं की संध्याकाळी मी हे खण आहे ते सगळे खण जे वाण बनवलं आहे ते वाण तयार केलं आणि ते वाण सगळं भरून ठेवते, त्याला हळदी कुंकू वगैरे लावून ठेवते, जेणेकरून उद्या पटापट सगळी कामं वगैरे आवरतील. आणि आदल्या दिवशी रात्रीच हे सगळं तयार करून ठेवतात, तर मी ते तयार करून ठेवते. छान असं ताट वगैरे सजवून ठेवले मी. तुमच्या इकडे कशी संक्रांत साजरी करतात ते सांगा नक्की कमेंट करून.
तर मी हा व्हिडिओ bhogi दिवशी शूट केलेला आहे आणि हा मकर Sankranti दिवशी अपलोड करणार आहे. तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या आणि भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी सकाळपासून जे ब सगळं देवपूजा वगैरे केली ते थोडंसं vlog मी शूट केला आहे. तर तुम्हाला हा vlog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.